असाक्षर आहेत, ज्यांना पंधरा वर्षाच्या वयोगटातील पुढील साठ सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत जे असाक्षर आहे, या असाक्षरांची आज परीक्षा चौदा केंद्रांमध्ये परीक्षा केंद्रामध्ये हो संपन्न होत आहेत. यामध्ये दोनशे एकसष्ट असाक्षर हे साक्षरतेकडे वाटचाल करत आहेत. या सर्व साक्षरांना आज परीक्षा माध्यमातून साक्षर झाल्यानंतर दोन हजार सत्तावीसपर्यंत त्यांना कायदेशीर ज्ञान, संगणक, डिजिटल साक्षर अशा प्रकारचे उपक्रम घेऊन त्यांना आपलं जीवन कसं जगता येईल, साक्षरतेसाठी वाटचाल करण्यासाठी केंद्र शासनाने दोन हजार सत्तावीसपर्यंतचा हा उपक्रम होऊ घातलेला आहे. यामध्ये मा या मारोडा केंद्रामध्ये दोनशे एकसष्ट परीक्षार्थी प्रविष्ट झालेले आहेत आणि जवळपास पन्नास असाक्षर हे परीक्षा केंद्रात आत्तापर्यंतच्या वेळामध्ये त्यांनी परीक्षा दिलेली आहे. आजच यांचं गुणदान करायचं आहे आणि शासनाकडे हा रिपोर्ट आपल्याला साक्षरतेसंदर्भात पाठवायचा आहे. अशी सुरळीत भयमुक्त वातावरणामध्ये आणि खरोखरच असाक्षर स्वयंस्फूर्त याने परीक्षा देण्यासाठी परीक्षा केंद्रावर उपस्थित झालेले.